सिंधी साहित्याचे देशाच्या प्रगतीत मोठे योगदान, नामदार मुनगंटीवार यांचे गौरवोद्गार. आपण सनातन संस्कृतीत ऋग्वेदाचा उल्लेख करतो. या महान ग्रंथात सिंधू आणि सिंध या शब्दाचा 9 वेळा उल्लेख आहे. ही एक महान संस्कृती आहे. त्यामुळे सिंधी संस्कृतीचा उल्लेख होतो तेव्हा पर्यायाने राष्ट्रभक्तीचाही उल्लेख होतो, असे प्रतिपादन जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार श्री सुधीर मुनगंटीवार यांनी केले. महाराष्ट्र राज्य सिंधी साहित्य अकादमीचा 2023 ते 24चा पुरस्कार सोहळा चंद्रपूर येथील प्रियदर्शनी इंदिरा गांधी सांस्कृतिक सभागृहात आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाला आमदार किशोर जोरगेवार, सिंधी साहित्य अकादमीचे कार्याध्यक्ष महेश सुखरामानी, भारतीय सिंधू सभेचे माजी अध्यक्ष लधाराम नागवाणी, राष्ट्रीय सिंधी भाषा विकास परिषदेचे सदस्य राम जवाहराणी, सर्व पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. नामदार मुनगंटीवार म्हणाले, गंगेच्या किनाऱ्यावर ज्ञान प्राप्त करता येते, यमुनेच्या किनाऱ्यावर प्रेम आणि भक्तीचा संगम बघायला मिळतो आणि सिंधू नदीच्या किनाऱ्यावर मानवतेची संस्कृती बघायला मिळते. सिंधी समाज हा सभ्यतेचे प्रतीक आहे. यासाठी कुणाच्या प्रमाणपत्राची गरज नाही. आपण कोणत्याही जातीचे असलो तरीही राष्ट्रगीतामध्ये पंजाब, सिंध, गुजरात, मराठा असे म्हणतोच. राष्ट्रभक्तीचे धडे आपल्याला शाळेतच मिळतात. मी ज्या पक्षात आहे तिथे तर लहानपणापासूनच अटलजी, अडवाणीजींचे यांचे नारे लावत मोठा झालो. अडवाणीजींचे देशभक्तीने ओतप्रोत शब्द मी ऐकले आहेत. माझ्यावर त्याचे संस्कार झालेले आहेत. याचाही नामदार मुनगंटीवार यांनी आवर्जून उल्लेख केला.